अयो.
अयो, लय डेंजर आहे बाबा हे.
लय बेकार आहे. बंदच होत नाही. आपण हात थांबवला तरी हात पकडायला येतो. कुठला डान्स करतो रे शंभू? बबनकडे दाखवा.
डिंग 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 डिंग.
बबन कसा बघतोय, बबन कसा बघतोय बघ.
बाबड्याला राग येतोय.
फक्त बबनकडे दाखवा ना, चेहऱ्याचे एक्सप्रेशन बघा.
ओ पाटील, खेळता का तुम्ही? तुम्ही खेळता? ब तू झोप, तू झोप.
खेळायचंय का बाबड्या तुला? तुला बी खेळायचंय? खेळ खेळ.
ठीक आहे. नाही बाबड्या डेंजर आहे बाबा. पड दात, पड दात. बाबड्या खेळ. बाबड्याच्या मुडावर आता त्याचा मूड खेळायचा नाही, आता झोपायचा मूड आहे त्याचा.
काय चाललंय हो शंभू? कंटाळा येत नाही का तुला?
<laughs> अवघड आहे बाबा याचं. चिक चिक चिक. अयो.
लय विचित्र आहे. अयो, अहा अहा. अयो.
अयो, केलं कामातून सारं पाडलं त्यांनी.
तुला शिकवताय तुम्ही. बरीच घालायला ब्राउनी आली आता.
आली ब्राउनी आली बघ आता.
बरीच.
ते झोपलंय ते उन्हाला झोपलं तर. अयो ओय बाबा.
नको नको बा. काय शी.
काही नाही करत ते, खेळत आहे. अयो, कोटलं झटक्यात पकडतंय बघ की.
नको नको.
त्याच्या पुढून घेतलं ते बघ.
अरे ऐक की, ऐक की जरा, ऐक की जरा शंभो. बाबड्या बघ कसं बघतोय याच्यावर.
असली masti बाई, काय नाही काय.
बघतोय बघा ना बाबड्याचं एक्सप्रेशन.
त्याला माहिती बाबड्याला.
पण बघा ना बाबड्याचा चेहरा बघा.
म्हणजे बाबऱ्या, ए बाबऱ्या, धर.
तुला खेळायचं का बॉली? बॉली खेळ आता.
धर. धर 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 धर. सुस्तावलंय खाऊन.
ब्राउनी बघा.
त्याला लागली झोप.
ब्राउनी.
हे ब्राउनी, हे ब्राउनी असती, ब्राउनी असती.
तिच्या पुढे ठेवा बरं.
हा, तीच लगेच बॉल चालू करून खेळायला.
<laughs>
मग इथंच करू दे ग्राउंड.
नको नको शी.
कांगारू, ए कांगारू, ऑस्ट्रेलियातून आलास का तू?
बस आता दमला असशील, झोप.
<laughs> ऑस्ट्रेलियातून आलाय का तू? अरे हे कांगारू, ऑस्ट्रेलियातून आलाय कांगारू आमचा.
हे भांडणं नको आता, नको. किती ब्राउनी परत फिसकते ती. धर बुवा, टाकून दे. ए बाबा गपे, आता मलाच भीती वाटायला लागली. बस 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 बस. हे बबड्या, हे आमचा बबड्या.
Kingbabdya.
Kingbabdya.
Queen.
आणि ब्राउनी क्वीन बावडी कशी बघती त्यांना.